दोन सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील 2 सुटला. 4 गाड्या पळत आहेत. 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर लढत चालू आहे. अलीकडे सर्जा, पलीकडे bakasur. सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर. स्वप्न स्वप्नच राहणार अशी लढत झाली, काटोकीर लढत झाली. द्या पंच निकाल द्या, थर्ड अंपायरची मदत घ्या. खालचा निकाल बघा, वरचा बघा, मग निकाल द्या.
गाडी क्रमांक.